तुम्ही तुमच्या नवऱ्याला फक्त बायको म्हणून खुश करत आहात की त्याच्या स्वप्नातील एक जीवनसाथी बनून आहात? कारण नवऱ्याला त्याच्या बायकोमध्ये सुंदरता, साडी, स्वयंपाक किंवा दागिने नको आहेत, तर त्यापेक्षाही त्याला हव्या आहेत या सात गुप्त गोष्टी.
या सात गोष्टी जाणून घ्या. तुमचा नवरा दोन दिवसांमध्ये तुम्हाला जवळ करून thank you म्हणेल. आजचा विषय थोडा खास आहे, जो प्रत्येक विवाहित पुरुषांच्या मनात असतो. आपण बोलणार आहोत नवऱ्याला त्याच्या बायकोमध्ये नक्की काय हवं असतं. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की नवऱ्याला फक्त भौतिक गोष्टी हव्या असतात, पण नाही. sukhi sansaracha पाया यापेक्षा खूप मोठा आहे. नात्याला मजबूत बनवणाऱ्या त्या सात गोष्टी कोणत्या आहेत? त्यापैकी गोष्ट नंबर एक, मनापासून पाठिंबा. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निष्पक्ष आणि मनापासून पाठिंबा. प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यात चढ उतार येतात, आव्हानं येतात. तेव्हा तो हताश असतो किंवा आयुष्यात काहीतरी मोठं करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा त्याला बाहेरच्या जगात नाही तर घरातून शक्तीची गरज असते. नवऱ्याला वाटतं की बायकोने त्याची सर्वात मोठी चिअरलीडर असावी. इतरांशी काही म्हटलं तरी बायकोचा त्याच्या क्षमतेवर पूर्ण पूर्ण विश्वास असावा. बायकोने दिलेला हा भावनिक पाठिंबा त्याला पुन्हा उभं करण्याची आणि लढण्याची ताकद देतो. हा पाठिंबा त्यांच्यासाठी खूप मौल्यवान असतो, जो कोणतीही किंमत देऊन विकत घेता येत नाही. नंबर दोन, शांतपणे ऐकून घेणं. दुसरी गोष्ट म्हणजे शांतपणे ऐकून घेण्याची वृत्ती. दिवसभर कामाच्या ठिकाणी अनेक तणावपूर्वक गोष्टी घडतात. नवरा घरी येतो तेव्हा त्याला लगेच काय करायचं हे सांगणारा कोणी नको असतो. त्याला फक्त एक सुरक्षित जागा हवी असते, जिथे तो त्याच्या मनातलं बोलू शकेल. बायकोने कोणताही लगेच सल्ला न देता किंवा लगेच प्रतिक्रिया न देता त्याचं बोलणं फक्त शांतपणे ऐकून घ्यावं. त्याला वाटायला हवं की घरात कोणीतरी असं आहे जे त्याला पूर्णपणे स्वीकारतं. फक्त ऐकल्याने त्याला खूप दिलासा मिळतो. त्याला मोकळं वाटतं. हे ऐकणं नात्यातील संवाद जिवंत ठेवतं. नंबर तीन, वैयक्तिक स्वातंत्र्य. तिसरा मुद्दा आहे वैयक्तिक स्वातंत्र्याचा आदर. याला आपण स्वतःसाठी वेळ असं म्हणू शकतो. लग्नानंतर नवरा बायको एकाच नात्यात येतात, पण प्रत्येकाला स्वतःचे छंद, स्वतःचे मित्र आणि स्वतःचा एकांत हवा असतो. नवऱ्याला थोडा वेळ त्याच्या मित्रासोबत किंवा स्वतःच्या आवडीच्या गोष्टीमध्ये घालवायचा असतो. तेव्हा बायकोने त्याला आनंदाने तो वेळ द्यावा. हा स्वतःसाठी वेळ मिळाल्यास नवरा फ्रेश होतो आणि तो अधिक उत्साहाने कुटुंबासाठी वेळ देतो. यामुळे नात्यात गुदमरल्यासारखं वाटत नाही आणि ताण कमी होतो. नंबर चार, मैत्री आणि सहजता.
चौथी गोष्ट म्हणजे मैत्री आणि सहजता. नात्यात जर फक्त जबाबदाऱ्या आणि गंभीर चर्चा असतील तर नातं कोरडं होतं. नवऱ्याला बायकोमध्ये एक अशी मैत्रीण हवी असते जिच्यासोबत तो मनसोक्त हसू शकेल, गप्पा मारू शकेल आणि थोडा बालिशपणा करू शकेल. त्याच्या नात्यात औपचारिक नसावा. ते एकमेकांचे बेस्ट फ्रेंड असायला हवेत. जेव्हा नात्यात सहज संवाद आणि मैत्री असते तेव्हा भांडण कमी होतात आणि कोणतीही समस्या शांतपणे सोडवता येते. नंबर पाच, कामाचं आणि अस्तित्वाचं कौतुक. पाचवा मुद्दा आहे छोटेखानी कौतुक. नवरा अनेकदा घरासाठी आणि कुटुंबासाठी अनेक लहान मोठी कामं करत असतो. त्याने पाणी आणून दिलं, एखादी गोष्ट व्यवस्थित केली किंवा त्याने कामात यश मिळवलं तर त्याचं बायकोने मनापासून कौतुक करायला हवं. कौतुकाचे दोन शब्द नवऱ्याचा आत्मविश्वास वाढवतात. त्याला वाटतं की त्याचे प्रयत्न वाया जात नाहीत, त्याला महत्त्व दिलं जात आहे. Thanks, तुम्ही फार छान केलं किंवा तुमची मेहनत दिसत आहे असे साधे बोल त्याला खूप प्रोत्साहन देतात. नंबर सहा, स्वतःच्या आनंदाला महत्त्व. सहावी आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बायकोने स्वतःच्या आनंदाला महत्त्व देणं. अनेक बायका कुटुंबाच्या काळजीमध्ये स्वतःला विसरून जातात, पण नवऱ्याला वाटतं की त्याची बायको आनंदी असावी. बायकोने स्वतःच्या आवडीचे छंद जोपासावे, स्वतःसाठी वेळ काढावा आणि आनंद राहावा. बायको आनंदी असेल तर आपोआप घर सकारात्मक ऊर्जा आणि आनंद येतो. बायको आनंदी तर नवरा दुप्पट आनंदी. हे समीकरण सुखी संसारासाठी खूप आवश्यक आहे. नंबर सात, पूर्ण विश्वास आणि आदर. आणि शेवटची पण नात्याला आधार देणारी गोष्ट, पूर्ण विश्वास आणि आदर. कोणत्याही नात्याचा पाया विश्वास आणि आदरावर उभा असतो. नवऱ्याला कायम वाटायला हवं की त्याची बायको त्याच्या हेतूंवर आणि त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवते. बायकोने त्याला सतत शंका विच विचारू नये किंवा इतरांसमोर त्याला कमी लेखू नये. नात्यात खाजगी आणि सार्वजनिक ठिकाणी आदराची भावना कायम जपली पाहिजे. विश्वास आणि आदर असेल तरच खऱ्या अर्थाने सुखाचं घर बनतं आणि हे नातं कोणत्याही संकटाला सामोरं जायला तयार होतं. आणि आजचा video संपवण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी पण महत्त्वाची गोष्ट सांगतो. नवऱ्याला बायकोमध्ये या सात गोष्टी तेव्हाच मिळतात जेव्हा तो स्वतःही बायकोला तेवढंच प्रेम आणि आदर देतो. नातं एकतर्फी नसतं, ते दोन्ही बाजूंनी जपायलाच असतं.
आज तुम्ही या सात गोष्टी शिकलात आणि समोर पण या चॅनलवरती तुम्ही खूप काही शिकणार आहात. video आवडला असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मी असेच video बनवत राहावे तरच लाईक करा आणि माझा नेहमीच प्रयत्न राहील की तुमचं जीवन सोपं बनवून देणे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त वीस दिवसांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचं जीवन नक्कीच सुखी आणि सोपा होईल, ही माझी गॅरंटी. धन्यवाद.